महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचं मतदान आज पार पडतंय. शहरी भागात मतदानाला संथ प्रतिसाद असला तरी ग्रामीण भागात लोक मतदानासाठी रांगा लावतायत. पण मतदानाच्या दिवशी नांदगावात सुहास कांदे आणि समीर भुजबळांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. तर बारामतीत शर्मिला पवार यांनीही अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांवर आरोप केले. मतदानाचा दिवसही या राजकीय घटनांमुळे गाजताना दिसला. पण त्याचवेळी सोलापुरात महाविकास आघाडीतली बिघाडी मतदानाच्या दिवशी समोर आल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात मविआकडून ठाकरे गटाचे उमेदवार असताना शिंदे पिता पुत्रीकडून वेगळीच भूमिका घेण्यात आली आहे. काँग्रेसच्या खासदार praniti shinde आणि ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंनी ठाकरे गटाच्या उमेदवाराऐवजी अपक्ष उमेदवार dharmaraj kadadi यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. अखेरच्या क्षणी शिंदेंकडून काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराला जाहीर पाठिंबा देण्यात आल्यानं ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान सोलापूर दक्षिणच्या जागेवर काँग्रेसकडून इच्छुक असतानाही ही जागा ठाकरे गटाला सुटल्यानं काँग्रेसमधली नाराजी दिसून येत होती. आता मतदानाच्या दिवशी काँग्रेसच्या बंडखोर उमेदवाराला शिंदेंनी पाठिंबा दिल्यानं इथली समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. सोलापूर दक्षिणमध्ये शिंदे कुटुंबियांनी घेतलेली भूमिका काय, त्यामागची कारणं नेमकी काय, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी मतदानाच्या दिवशी praniti shinde आणि सुशीलकुमार शिंदेंनी घेतलेली भूमिका काय आहे ते पाहूयात. मतदानाच्या दिवशी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. सोलापूर दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आघाडी धर्म आम्ही पाळला. आम्ही शेवटच्या क्षणी एबी फॉर्म मागे घेतला. दिलीप माने यांनीही आपला एबी फॉर्म मागे घेतला. पण आम्हाला इथे फ्रेंडली फाईट हवी होती, पण ती होऊ शकली नाही. त्यावेळी काहीतरी गैरसमज झाला. संजय राऊत यांनी यादीत काही बदल होतील असं सांगितलं होतं. त्यामुळं आम्हाला वाटलं होतं की सोलापूर दक्षिणची जागा ठाकरे गटानं चुकून जाहीर केली आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं आज आम्ही काडादी यांच्या सोबत आहोत. अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती झाल्यात. त्यामुळं जो जीतेगा वही सिकंदर होगा. आम्ही एबी फॉर्म नाही दिला कारण काँग्रेसला आघाडी धर्म पाळायचा होता, असं praniti shinde यांनी सांगितलं. याचबरोबर त्यांचे वडील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंनीही यावर प्रतिक्रिया दिली. शिवसेनेनं गडबड केली. सोलापूर दक्षिण मतदारसंघातून मी दोन वेळा निवडणूक लढली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालो होतो. त्याआधी आनंदराव देवकतेही या मतदारसंघातून अनेकदा आमदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळं हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. एकदाच कधीतरी त्यांचा आमदार निवडून आला आणि त्यावरून त्यांनी स्वतःच्या नावावर मतदारसंघ केला, हे चुकीचं आहे, असं सुशीलकुमार शिंदे ठाकरे गटाला उद्देशून म्हणाले. इथे काडादी उमेदवार आहेत, ते शांत स्वभावाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांच्यासाठी आज आम्ही इथे आलोय, असं सुद्धा सुशीलकुमार शिंदेंनी जाहीर केलं. त्यामुळं ठाकरेंचे उमेदवार अमर पाटील यांना शेवटच्या क्षणी धक्का बसला. यावरून ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. praniti shinde भाजपच्या बी टीम आहेत. त्यांनी भाजपसोबत आतून हात मिळवणी केली आहे. praniti shinde या भाजपचा प्रचार करतात.
भाजप उमेदवार सुभाष देशमुख यांना निवडून आणण्यासाठी praniti shinde यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय. त्यामुळे अपक्षाला मत म्हणजे भाजपला मत असं आहे. शिंदे कुटुंबानं आमचा केसानं गळा कापलाय, पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलंय, ही माणसं धोकेबाज निघाली, गद्दारांकडून काय अपेक्षा करणार असा सवाल करत ठाकरे गटाच्या कोळी यांनी शिंदेंवर हल्लाबोल केला. त्यामुळं सोलापूर दक्षिणमध्ये आघाडीत बिघाडी झाल्याचं पाहायला मिळालं. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट विरुद्ध काँग्रेस अशा वादाची सुरुवात झाली होती ती तिकीट वाटपापासून. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ पारंपरिकपणे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथं काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होत असते. दोन हजार नऊ साली इथून काँग्रेसचे दिलीप माने निवडून आले, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली सलग दोन टर्म इथून भाजपचे सुभाष देशमुख निवडून येत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी ठाकरे गटात गेलेले दिलीप माने विधानसभेवेळी काँग्रेसमध्ये परत आले. दिलीप मानेंची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसह ब्रह्मदेव दादा सहकारी बँक, दोन खासगी साखर कारखाने, तंत्रनिकेतन आणि अभियांत्रिकी महाविद्यालय आदी संस्थांच्या माध्यमातून चांगली ताकद आहे. त्यामुळं लोकसभेच्या वेळी सोलापूर दक्षिणचं तिकीट दिलीप मानेंना मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदेंनी तसा दिलीप मानेंना शब्द दिला होता असंही बोललं गेलं. पण जागा वाटपाच्या वेळी सोलापूर दक्षिणच्या जागेवर ठाकरे गटानं आपला दावा सांगितला. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत सोलापूरच्या दौऱ्यावर असताना त्यांनी अमर पाटलांना उमेदवारी घोषित केली होती आणि इथूनच ठाकरे गटात आणि काँग्रेसमध्ये वादाची ठिणगी पडली. इकडे दिलीप मानेंनी निवडणुकीची जोरदार तयारी केली होती. त्यामुळे जोपर्यंत ठाकरे गटाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत काँग्रेसनं इथं संयम बाळगला होता. पण शेवटी ठाकरे गटाने इथून अमर पाटलांना उमेदवारी जाहीर केली, त्यामुळं काँग्रेस कार्यकर्ते नाराज झाल्याचं बोललं गेलं. काँग्रेसनं इथून मैत्रीपूर्ण लढतीची तयारी सुरू केली होती. सुरुवातीला काँग्रेसनं दिलीप मानेंना एबी फॉर्म दिल्याचं बोललं गेलं, पण शेवटच्या क्षणी हा फॉर्म काँग्रेसनं परत घेतला आणि आपल्या हक्काची जागा ठाकरे गटाला दिली. पण सोलापूर दक्षिणचा खेळ इथंच संपला नव्हता. ठाकरे गटानं इथून आपला उमेदवार उतरवला असला तरी काँग्रेसचे नेते इथं प्रचारात सक्रिय नव्हते. सोलापूरच्या खासदार praniti shinde सोलापूर दक्षिणच्या प्रचारात म्हणाव्या तशा सक्रिय नव्हत्या अशीही चर्चा झाली. उद्धव ठाकरे ज्यावेळी अमर पाटलांच्या प्रचारासाठी सोलापूर दक्षिणमध्ये आले होते त्यावेळी praniti shinde उद्धव ठाकरेंच्या बरोबर स्टेजवर नव्हत्या. काँग्रेस दक्षिण सोलापूरमध्ये सक्रिय नसल्यामुळे यावेळी उद्धव ठाकरेंनी काँग्रेस नेत्यांना खडे बोल सुनावले होते. सोलापूरच्या भाषणात ठाकरेंनी प्रणिती लोकसभेच्या प्रचारावेळी मी तुझ्यासाठी सोलापुरात आलो होतो, आता तुझं काम आहे महाविकास आघाडीमधील सोलापुरातील उमेदवारांचा प्रचार करणं, अपक्षांचं मांजर आडवं जाऊ देऊ नका, अन्यथा भाजपला फायदा होईल, तुझ्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे, आता तू मेहनत घे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी प्रणिती शिंदेंना इशारा दिला होता. पण Praniti शिंदेंनी ठाकरे गटाच्या उमेदवाराचा प्रचार केला नसल्याचं बोललं गेलं. दिलीप मानेंनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असला तरी सोलापूरमधील महत्त्वाचे नेते dharmaraj kadadi यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला होता. काडादी यांनी लोकसभेवेळी प्रणिती शिंदेंचं काम केल्याचं बोललं जातं. त्यामुळे दिलीप मानेंनी अर्ज मागे घेतला तरी प्रणिती शिंदेंनी यावेळी काडादी यांना पाठिंबा दिला. काडादी सोलापूर दक्षिणमधल्या ग्रामीण भागातून मतं घेऊ शकतात असं बोललं जातंय. आता निकालात याचा फटका कुणाला बसतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सोलापूर दक्षिणमध्ये शिंदे कुटुंबियांनी घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? आघाडीतल्या या बिघाडीचा ठाकरे गटाला तोटा होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.